नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी नितीन देशमुख यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. भोगाचा उपहास कशाला, इच्छेचा संन्यास कशाला. भोगाचा उपहास कशाला, इच्छेचा संन्यास कशाला. जो विश्वाला पुरून उरला त्याला कारावास कशाला. मुक्ती म्हणजेच स्थितप्रज्ञता, शास्त्र वगैरे फास कशाला. हो म्हण किंवा नाही म्हण तू, चर्चा बारो मास कशाला. छळायचे तर जीवन घ्याना, अर्धा सासूरवास कशाला. राजकारणासाठी तुमच्या आम्हाला गळफास कशाला. वर्तमान हा सुंदर करूया, द्वेषाचा इतिहास कशाला. प्रत्येकावर प्रेम कराना, आत्म्याला उपवास कशाला. भोगाचा उपहास कशाला, इच्छेचा संन्यास कशाला. नितीन सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच गझलेच्या एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. मनापासून धन्यवाद.